की महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत आणि विधानसभा निवडणुकीत महायुती म्हणजे भाजप प्रणित महायुती, भाजप, शिंदे आणि अजित पवार यांचा पराभव अटळ आहे. की इंडिया टुडे सी वोटरच्या सर्वेनुसार 20 ते 22 जागा मिळतील महायुतीला, 22 जागा. माझं मत आहे 20च्या खाली जाईल युती, कारण इंडिया टुडेच्या सर्वेमध्ये वंचितची मतं मोजलेली नाही आहे आणि त्याचा मोठा मोठा फटका हा भाजपला बसणार आहे. आणि वंचितची मतं ही 4% धरली तर आणि महाविकास आघाडीची 45% तर 49% मतं ही महाविकास आघाडीची होतात आणि जी आघाडी 45%च्या वर जाते ती महाराष्ट्रात जिंकते, असा अनुभव आहे पूर्वीच्या निवडणुकींचा. भाजपची जी महायुती आहे ती 40%च्या खाली राहते. शिंदे आणि अजित पवार यांच्यामुळे काहीही फायदा होताना दिसत नाही आहे, मी तुम्हाला सांगत होतो. महाराष्ट्रामध्ये मोदी शाह या दोन गुजरात्यांविरुद्ध मोठं वातावरण आहे. महाराष्ट्र धर्माला त्यांनी कलंक लावलाय असं लोकांना वाटतंय. आज आपण चर्चा करणार आहोत ते आज आलेला एका पोलबाबत, एका सर्वेबाबत. हा सर्वे इंडिया टुडे आणि सी वोटरनी केलेला आहे. मराठीमध्ये तो मुंबई तक या वेब पोर्टलनी दाखवलेला आहे. इंडिया टुडे सी वोटरचा सर्वे जो असतो त्याला काही विश्वासार्हता आहे, म्हणून त्याचा पाठपुरावा मी नेहमी घेत असतो, त्याप्रमाणे आजही तो घेणार आहे. महाराष्ट्रात नेमकी महायुती पुढे आहे की महाआघाडी पुढे आहे हा प्रश्न सगळ्यांच्या मनात आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर आता आजच्या या कार्यक्रमातून मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. पण त्याआधी तुम्हाला कालच्या आपल्या व्हिडिओचा फॉलोअप सांगतो. पोलिसांनी अजून मला अटक केलेली नाही आहे. विश्रामबाग पोलीस स्टेशनमधल्या माहितीनुसार पोलिसांनी सुनील देवधर यांची जी तक्रार आहे ती कायदेतज्ञांकडे पाठवली आहे तपासायला. कायदेतज्ञांचं मत आल्यावर पोलीस काय तो निर्णय घेणार आहेत. ठीक आहे, आम्हालाही वेळ आहे, तुम्हालाही वेळ आहे, नीट कायदा तपासा आणि मग मी जे म्हणतोय की या तक्रारीत काही दम नाही ते तुम्हाला पटलं तर कायद्याप्रमाणे वागा, एवढीच माझी पोलिसांना विनंती आहे. पण आता उद्या म्हणजे शुक्रवारी संध्याकाळी 6 वाजता पुण्यामध्ये निळू फुले हॉलमध्ये साने गुरुजी स्मारकावर निर्भय मनोची जी जाहीर सभा होणार आहे त्याच्या काही डेव्हलपमेंट्स तुम्हाला सांगाव्याशा वाटतात. याचं कारण आज सकाळी भारतीय जनता पक्षाच्या शहर शाखेच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस स्टेशनला असं पत्र दिलं की एकतर या सभेला परवानगी देऊ नका किंवा दिलीत तर निखिल वागळेंवर बोलायला बंदी घाला. पोलीस सभेच्या ठिकाणाला भेट देऊन गेले. वरिष्ठ पोलीस अधिकारी आले होते, त्यांनी बंदोबस्तासाठी पाहणी केलेली आहे. सिनियर इन्स्पेक्टर जे आहेत पर्वती पोलीस स्टेशनचे यांनी अशी सूचना केली होती की इतर सर्व वक्त्यांना बोलू द्या, निखिल वागळेंना बोलायला देऊ नका. मला एक गोष्ट कळत नाही, या सर्व पोलिसांनी घटना वाचली की नाही याची एकदा परीक्षा घेतली पाहिजे. कारण महाराष्ट्रात तेलंगणातला भाजपचा आमदार टी राजा सिंग हा येऊन प्रक्षोभक भाषणं करतो, नितेश राणेसारखा विकृत माणूस प्रक्षोभक भाषणं करतो आणि पर्वती पोलीस अशी सूचना करतायत, नम्र सूचना म्हणाले ते, की निखिल वागळेंना बोलू देऊ नका.
मी मुळात या सूचनेचाच निषेध करतो. याचं कारण ही सूचना घटनाविरोधी आहे. आविष्कार स्वातंत्र्याचा जो अधिकार मला नागरिक म्हणून दिलेला आहे, पत्रकार म्हणून दिलेला आहे, त्याच्या विरोधी आहे. त्यामुळे अर्थातच निर्भय बनो सभेच्या आयोजकांनी पोलिसांना कळवलेलं आहे की ही सभा आविष्कार स्वातंत्र्याविषयी आणि लोकशाही संरक्षणाविषयी असल्यामुळे आम्ही बोलणारच आणि निखिल वागळे तर बोलणारच. एकटा मी वक्ता नाही आहे याच्यामध्ये, अमोल पालेकर प्रमुख वक्ते आहेत, त्यानंतर असीम सरोदे आहेत आणि इतरही लोक आहेत. तरुण मुलं आहेत या सभेमध्ये बोलायला, तरुण नागरिक आहेत, रेश्मा रामचंद्र आहेत, शिल्पा बल्लाळ आहेत, त्याच्यानंतर अश्विनी सातव आहेत, कुमार नागे आहेत, हे सगळे बोलणार आहेत. पोलिसांचा आक्षेप फक्त निखिल वागळेवर आहे की निखिल वागळे भाजपने म्हटल्याप्रमाणे मोदींवर वाटेल तशी टीका करतात आणि त्यांचं असं म्हणणं मी प्रसिद्धी मिळवण्यासाठी टीका करतात आणि हे पत्रकं काढतात ते कशासाठी काढतात, हे रामाच्या आराधनेसाठी काढत असावे ती पत्रकं वगैरे. तेव्हा पत्रकार म्हणून टीका करण्याचा अधिकार मला घटनेने दिलेला आहे. मी भाजपच्या पण लोकांना सांगू इच्छितो आणि मी इथल्या भाजप विरोधी पक्षांचे आभार मानतो, कारण काँग्रेसने पत्रक काढलेलं आहे या सभेला पाठिंबा देणारं आणि काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्ते या सभेला हजर असतील, इंडिया आघाडीचे नेते कार्यकर्ते या सभेला हजर असतील आणि जर भाजपवाल्यांनी काही गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला तर त्यांना रोखण्याचं काम करतील असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. शिवसेना असेल म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल, शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, वंचितचे लोक आहेत, रिपब्लिकन युथ आघाडीचे लोक आहेत, या सर्व लोकांनी मला सांगितलेलं आहे तुमचं भाषण झालंच पाहिजे आणि तुमच्या संरक्षणासाठी पोलीस काय करतात आम्हाला माहीत नाही, पण तुमच्या संरक्षणासाठी आम्ही उभे राहणार. सभेत येऊन जरी गोंधळ घालायचा कोणी प्रयत्न केला तर त्यांना रोखण्याचं काम आम्ही करणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्य दिलं, या लोकांनी दिलेलं नाही आहे. त्या स्वातंत्र्याचा पुरेपूर फायदा निखिल वागळे घेणार आणि तो जनतेलाही घेऊ देणार. त्यामुळे आम्ही सगळे बोलणार आहोत, याविषयी तुम्ही निश्चिंत राहावं. कोणत्याही दडपशाहीला भीक घालणार नाही. पोलिसांना काय करायचं ते करावं. पोलिसांना एवढीच विनंती आहे की तुम्ही कायद्याचे रक्षक आहात ते विसरू नका. तुम्ही भाजपचे रक्षक नाही आहात. भाजपने जेव्हा पोलिसांना पत्र देऊन सभा उधळून लावायची धमकी दिली तेव्हाच पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे होती. या उलट पोलीस आम्हालाच काही सांगतायत हे फार आश्चर्यजनक आहे. आणि तुमच्या माहितीसाठी हेही सांगतो की राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा मी भाजपच्या पत्रकाचा मेसेज केलेला आहे. त्यांनी त्याची दखल घेतलेली आहे अशी माझी अपेक्षा आहे. आणि देवेंद्र फडणवीस नेहमी त्यांना पाठवलेल्या मेसेजला उत्तर देतात, ते यामध्ये लक्ष घालतील अशी मला खात्री आहे. किती मी त्यांच्यावर टीका केली तरी ते या कर्तव्यात चुकणार नाही असं मला वाटतंय. उद्याच्या सभेला मोठ्या संख्येने हजर राहा आणि या लोकशाही विरोधी शक्तींना दाखवून द्या की लोक कुणाच्या बाजूला आहेत. लोक जनता ही लोकशाहीच्या बाजूची आहे, जनता आंबेडकरांच्या बाजूची आहे, जनता गांधीजींच्या बाजूची आहे आणि जनता भारतीय संविधानाच्या बाजूची आहे. तेव्हा आम्ही न घाबरता ही सभा उद्या करणार आहोत. आपला आशीर्वाद असावा. असो, आता मूळ विषयाकडे वळतो. मूळ विषय आहे की महाराष्ट्रात महायुतीचा पराभव अटळ आहे का? पराभव अशासाठी अटळ आहे की गेल्या अनेक महिने जे सर्वे येत आहेत त्यामध्ये महायुतीची मतं वाढतानाच दिसत नाहीये. आता ताजा आज जो सर्वे आलेला आहे इंडिया टुडे आणि सी वोटरचा, त्याच्यामध्ये महायुतीची मतं 40% दिसत आहेत आणि महाआघाडीची मतं म्हणजे उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस या महाआघाडीची मतं, महाविकास आघाडीची, ही 45% दिसत आहेत. लक्षात घ्या, वंचित आलेला आहे महाविकास आघाडीमध्ये. हा सर्वे करताना वंचित महाविकास आघाडीत आलेलं नव्हतं, त्यामुळे त्यांनी वंचितची 4% मतं गृहीत धरलेलं नाही.
मतं आहेत महायुतीला 40%, महाविकास आघाडीला 45% आणि वंचित जर धरलं गृहीत तर वंचित ते 3 ते 4% मतं, म्हणजे 49% मतं महाविकास आघाडीला मिळणार आहेत असं हा सर्वे दाखवतोय. लोकसभेच्या किती जागा कुणाला मिळतील असं या सर्वेमध्ये सांगितलेलं आहे. भाजपच्या आघाडीला म्हणजे महायुतीला, म्हणजे भाजप, शिंदे आणि अजित पवार यांना या सर्वेमध्ये 22 जागा दाखवलेल्या आहेत आणि महाविकास आघाडीला 26 जागा. 2-3 महिन्यापूर्वी सर्वे झाला तेव्हा महाविकास आघाडीच्या जागा 28 होत्या, यांच्या 20 होत्या. पण मला असं वाटतं यामध्ये वंचित न धरल्यामुळे हा फरक पडलेला आहे. जर वंचित महाविकास बरोबर आलं तर प्रकाश आंबेडकरांचं म्हणणं आहे की तर महाविकास आघाडीला 35 पेक्षा अधिक जागा मिळतील. ते 40च म्हणतायत, पण मी 35 पेक्षा अधिक म्हणतोय. म्हणजे अख्ख्या देशात काहीही झालं तरीसुद्धा महाराष्ट्रात हा भाजप प्रणित महायुतीचा पराभव होणार आहे, सपशेल पराभव. लक्षात घ्या, 2019च्या निवडणुकीत या युतीला 41 जागा मिळाल्या होत्या, 41 जागा मिळाल्या होत्या. आणि त्यावेळेला महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीच होती. त्यांना किती कमी जागा होत्या हे तुमच्या लक्षात येईल. एक जागा MIMला मिळाली होती, वंचितच्या बरोबर त्यांची युती होती. त्यानंतर एक जागा अपक्ष म्हणजे राष्ट्रवादींनी पाठिंबा दिलेला अपक्ष अमरावतीहून निवडून आला होता, नवनीत राणा. पण 41 जागा ज्या शिवसेना भाजप युतीला मिळाल्या होत्या त्या युतीची उद्धव ठाकरे सोडून गेल्यानंतर अवस्था ही आहे की ते 40% वर जायला काही तयार नाही आहेत. महायुतीचा सपशेल पराभव म्हणजे त्यांना मोठाच फटका बसेल. जर 48 पैकी फक्त 20 ते 22 जागा मिळणार असतील तर हा मोदींनाच फटका आहे, लक्षात घ्या. महाराष्ट्र नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांची दादागिरी नाकारतो आहे असा याचा अर्थ आहे. आणि हे वातावरण जर असं चापत गेलं तर या 20 पेक्षाही कमी जागा महायुतीला मिळतील, हे माझ्याकडून लिहून घ्या. आज महाराष्ट्रामध्ये विश्वंभर चौधरी, असीम सरोदे, मी आणि माझे सहकारी निर्भय बनोच्या बॅनरखाली सभा घेतो आहोत जनजागरणासाठी. नागरिकांच्या सभा आहेत, आम्ही कोणत्याही पक्षाचे नाही. पत्रकार म्हणून मी विश्वंभर चौधरी हे कार्यकर्ते आहेत, असीम सरोदे हे वकील आहेत आणि विश्वंभर चौधरी हे उच्च विद्याविभूषित असे कार्यकर्ते आहेत. पर्यावरण ह्या विषयात ते काम करतात, प्रोफेशनल काम करतात, ते एन्व्हायरमेंटल इंजिनियर आहेत. तेव्हा हे तिघही लोक आम्ही फिरतो आहेत, आमच्याबरोबर उत्पल आहे, कुमार नागे आहेत, इतरही लोक आहेत, बंटी आहे, असे लोक आहेत. मी तुम्हाला सांगतो, आम्हाला जो फील येतोय सिन्नरच्या सभेतून आला. सिन्नरच्या सभेमध्ये विरोधी पक्षाचे सर्व लोक होते, प्रचंड संख्येने महिला, मुली, तरुण मुलं होती आणि या सर्वांना भाजपचा पराभव व्हावा असं वाटतंय. हे जे वातावरण आहे ना ग्राउंडचं, ते राजकीय नेत्यांना कळत नाही बहुधा. निर्भय बनोचा याचप्रमाणे निर्भय बनोसारखी एक चळवळ कर्नाटकात चालवली होती आणि त्याचा फायदा काँग्रेसला जिंकण्यासाठी झालेला आहे. परवा एकाने लिहिलं आहे, कर्नाटकात जी चळवळ चालली अशा प्रकारची सिव्हिल सोसायटी मुवमेंट, त्याचा फायदा काँग्रेसला जिंकायला झाला. मी तुम्हाला सांगतो, निर्भय बनोचा फायदा भाजपचा पराभव व्हायला होणार आहे. उद्याची पुण्याची सभा ही मोठी होईल, त्यानंतर लातूर, सोलापूर अशा सभा लागलेल्या आहेत. सभांची एवढी निमंत्रणं येत आहेत की विश्वंभर चौधरी आणि असीम सरोदे अक्षरशः तब्येत त्यांची काळजी करण्यासारखी आहे, तरीसुद्धा फिरतायत. मी काही महत्त्वाच्या सभांना जातोय. या महिन्यात मी अमरावतीच्या सभेला जाणार आहे. त्यानंतर मुंबईत केशव गोरे ट्रस्टमध्ये सभा आहे. मुद्दा सांगायचा हा आहे की लोकांमधलं जे वातावरण आहे ते भाजप विरोधी आहे. एकनाथ शिंदेच्या गद्दारीबद्दल लोकांना त्रास आहे आणि राग सुद्धा आहे. अजितदादांच्या गद्दारीबद्दलही राग आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये शिंदे आणि अजित पवार यांचा काही उपयोग नाही असं लक्षात आलं तर भाजप यांना बाय बाय करणार. आणि आताच एक महत्त्वाची बातमी सांगतो, उद्धव ठाकरेंना ऑलरेडी भाजपचे फिलर्स यायला सुरुवात झालेली आहे. आता उद्धव ठाकरे म्हणतायत की मी भाजपबरोबर सध्या तरी जाणार नाही, आता तरी जाणार नाही, विधानसभा निवडणुकीपर्यंत जाणार नाही, कारण त्यांचं नाव आणि चिन्ह हे दोन्ही निवडणूक आयोगाने सत्ताधारी पक्षाच्या दबावाखाली पळवलंय असं त्यांचं म्हणणं आहे. पण भाजप किती निर्लज्ज आहे बघा, ज्या उद्धव ठाकरेंचं सगळं घर त्यांनी उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न चालवला आहे त्यांच्याकडेच पुन्हा जात आहेत. कारण उद्धव ठाकरे आपल्याबरोबर आल्याशिवाय आपल्याला महाराष्ट्र जिंकता येणार नाही हे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या लक्षात आलेले आहे. जसं नितीश कुमारच्या बाबतीत केलं तसंच उद्धव ठाकरेंच्या बाबतीत हे करण्याची शक्यता आहे. यामध्ये उद्धव ठाकरे किती ठाम राहतात विधानसभा निवडणुकीपर्यंत. आणि आज माझं प्रेडिक्शन आहे का, हेच जर वातावरण झालं, कारण महाराष्ट्रामध्ये मोदी शहा हे महाराष्ट्राचे शत्रू आहेत अशी भावना पसरलेली आहे. महाराष्ट्रातले प्रकल्प त्यांनी गुजरातला नेले, त्यामुळे मराठी जनतेमध्ये राग आहे. जर हेच तर 17 मिनिटाचा व्हिडिओ झाला आणि शेवटची काही 2-3 मिनिटं आवाज बंद झाला. सांगायचा मुद्दा हा आहे की महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत आणि विधानसभा निवडणुकीत महायुती म्हणजे भाजप प्रणित महायुती, भाजप, शिंदे आणि अजित पवार यांचा पराभव अटळ आहे. मी जसं आधीच्या व्हिडिओत सांगितलं की इंडिया टुडे सी वोटरच्या सर्वेनुसार 20 ते 22 जागा मिळतील महायुतीला, 22 जागा. माझं मत आहे 20च्या खाली जाईल युती, कारण इंडिया टुडेच्या सर्वेमध्ये वंचितची मतं मोजलेली नाही आहे. मला असं वाटतं प्रकाश आंबेडकर वंचितमध्ये आलेले आहेत, त्यांच्या विधानांनी ते रोज काही समस्या निर्माण करत असले तरीसुद्धा त्यांच्या कार्यकर्त्यांचा सुद्धा त्यांच्यावर दबाव आहे, त्यामुळे फार काही नुकसान ते यावेळी करू शकतील असं मला वाटत नाही. आणि त्याचा मोठा मोठा फटका हा भाजपला बसणार आहे. आणि वंचितची मतं ही 4% धरली तर आणि महाविकास आघाडीची 45% तर 49% मतं ही महाविकास आघाडीची होतात आणि जी आघाडी 45%च्या वर जाते ती महाराष्ट्रात जिंकते असा अनुभव आहे पूर्वीच्या निवडणुकांचा. भाजपची जी महायुती आहे ती 40%च्या खाली राहते. शिंदे आणि अजित पवार यांच्यामुळे काहीही फायदा होताना दिसत नाही हे मी तुम्हाला सांगत होतो. महाराष्ट्रामध्ये मोदी शहा या दोन गुजरात्यांविरुद्ध मोठं वातावरण आहे. महाराष्ट्र धर्माला त्यांनी कलंक लावलाय असं लोकांना वाटतंय आणि यांना यावेळेला धडा शिकवायचाच असा लोकांचा निर्धार आहे. हे मी खाली सभेमध्ये बघतोय, लोकांशी बोलल्यावर लक्षात येत आहे, गावागावात फिरल्यावर लक्षात येत आहे. आणि आता उद्धव ठाकरेंच्या दौऱ्याला कोकणामध्ये मोठा प्रतिसाद. आता येतोय का आवाज? हॅलो, आला आला म्हणतात. सॉरी, तुम्हाला खूपच गैरसोय होतोय, पण मी काय करू, हे सगळं टेक्निकल कोण करतंय, काय करतंय, आणि सोशल मीडियावर सेन्सॉरशिप लादणारं एक मोदींनी बिल पास केलं आहे, काय हे भाजपचे उद्योग आहे ते कळायला मार्ग नाही. पण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे सगळं काही महाराष्ट्रामध्ये यांच्या विरोधात जाणार आहे. अशा प्रकारे निखिल वागळेचे व्हिडिओ डिस्टर्ब करणंसुद्धा त्यांच्या विरोधात जाणार आहे. तुम्ही रोज व्हिडिओ बघत चला. माझे गेले 2-3 दिवस व्हिडिओमध्ये खूप प्रॉब्लेम्स आहेत.
करतो, जरा तेवढं तुम्ही सहन करा, कारण माझा आवाज जातोय, माझा आवाज दाबायचा प्रयत्न हा सत्ताधारी पक्ष करतोय, हे उघड आहे. इंटरनेटमध्ये सुद्धा काही काही प्रॉब्लेम करू शकतात हे. कोणी एक्सपर्ट असेल तर माझ्याशी संपर्क साधा.